वराह जयंती साजरी होणार, डुकरांना आता राजमान्यता मिळणार, गावाबाहेरची डुकरं आता शहरामध्ये येणार, डुकरांचं सुद्धा आता वराह पालन होणार. राज्य सरकार डुकराचं वराह पालन करणाऱ्यांना, डुकरांचं संगोपन करणाऱ्यांना त्या ठिकाणी अनुदान देणार. डुक्कर वंश हत्या त्या ठिकाणी बंदी येणार. एवढंच काय, डुक्कर थेट आता विष्णूचा अवतार आहे म्हणून डुकराची पूजा होणार. आणि हे सगळं आमच्या राज्यातला जब्या करणार. धर्मरक्षक नवीन तयार झालेत. धर्मरक्षकांचे बुडबुडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बाहेर पडतात. यांना वाटतं आमच्यासारखा धर्मरक्षक दुसरा कुठला नाही. यांना वाटतं आम्ही म्हणजेच धर्मरक्षकाचं किंवा धर्माचं सगळ्यात मोठं अंग आहे. आता तुमच्या प्रत्येक गावागावामध्ये वराह मंदिर होणार. डुकरांना सुद्धा आता घाणीत फिरायची, थांबायची किंवा घुसळण करायची गरज नाही. कारण महाराष्ट्रामध्ये एक जबाबदार मंत्र्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली की डुकराची जयंती साजरी होणार. डुक्कर हा शब्द जरा वेगळ्या पद्धतीने घेतला जातो म्हणून चांगल्या बोली भाषेत बोलायचं म्हटलं, वराह जयंती होणार. साध्य काय करणार? तरुणांचे प्रश्न सुटणार, बेरोजगारांचे प्रश्न सुटणार, महिला सुरक्षा होणार, राज्यातली महागाई कमी होणार, राज्यातली जी सध्याची जातीवादी भूमिका आहे ती मिटणार, राज्यामध्ये नवीन उद्योग येणार, राज्यामध्ये जे धर्माच्या नावावर घाणेरडं राजकारण होतंय ते थांबणार. काय होणार या राज्यामध्ये, या देशामध्ये? वराह जयंती करून किती जणांचे प्रश्न सुटणार? या प्रत्येक मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायचे. मित्रांनो सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धर्माच्या नावावर राजकारण करायचं म्हटलं किंवा लोकांना भूलतापांना बळी पाडायचं म्हटलं आणि ज्या गोष्टी कुणीच केल्या नाहीत पण ते आम्ही करणार, आम्ही करायला लावणार, कारण आम्ही 1.5 दिवसातले आता धर्मरक्षक आहे. वेगवेगळी लोक सरकार भाजपचं आल्यापासून अत्यंत धर्मांध वातावरण केलं जात आहे. हे कसले असले वेगळे हिंदू आहेत, हे कुठल्या प्रकारचे हिंदू आहेत, यांचं हिंदुत्व म्हणजे असं काय वेगळं आहे? म्हणजे आता ह्यांना अचानक वराहाची का त्या ठिकाणी आठवण आली?
खरंच हे डुकरांचं संगोपन करणार आहेत का? गावाच्या बाहेर असणारे आता तुम्ही गावात आणणार, आणा, काही अडचण नाही. वराहाचा अवतार आहे, अरे तुम्हीच सगळं तयार करणार, तुम्हीच सगळ्यांना सांगणार, करा, काही अडचण नाही. पण याच्यातून तरुणांना रोजगार देणार का? आज बरेच महाराष्ट्रातले तरुण आहेत ज्यांना उद्योगाच्या संधी निर्माण करायचे. तुम्ही वराह जयंती 25 ऑगस्टला साजरी व्हावी म्हणून महाराष्ट्राचे जबाबदार मंत्री म्हणून सन्माननीय नितेश राणे साहेबांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय की 25 ऑगस्ट 2025 पासून महाराष्ट्रात वराह जयंती साजरी झाली पाहिजे. काय साध्य करणार त्याच्यातून? वराह जयंती साजरी करून आता प्रत्येक घराघरामध्ये वराह पूजन करणार, तुम्ही कागदावर करणार हो, फोटोमध्ये. प्रत्यक्ष गावातलं सुंदर स्वच्छ चांगलं डुक्कर आणून, अर्थात वराह आणून त्याची पूजा करा. जिवंत वराहाची पूजा करा, भारी वाटेल. आणि गोंडस वराह जर असेल तर लोकांना पाळू सुद्धा वाटेल. त्याचं खर्च शासनाने उचलावा. वराह जयंती साजरी करून नितेश राणे साहेबांना नवीन धर्मरक्षक व्हायचंय, व्हा, पण माझी एक सूचना या निमित्तानं, राणे साहेब महाराष्ट्रातल्या तरुणांना वराह पालन करण्यासाठी राज्य सरकारने कमीत कमी 50 लाख रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी द्यावं. बेरोजगार तरुणांना एक नवीन उद्योग व्यवसाय म्हणून राज्य सरकारने त्या ठिकाणी प्रोत्साहन द्यावं आणि त्याची सगळी जबाबदारी नितेश राणे साहेबांनी घ्यावी. महागाई प्रचंड वाढते, बेरोजगारी प्रचंड वाढते, तुम्ही धर्माचं राजकारण करताय, धार्मिक विद्वेष पसरवला जातोय, धर्मांध घाणेरडं बोललं जातंय, राज्याचे मुख्यमंत्री या लोकांना पाठीशी घालतायत. वराह पूजन करून फक्त फोटोमध्ये प्रश्न सुटणार नाही. गाव खेड्यामध्ये गावाच्या बाहेर वराह असतात, आता त्यांना गावात आणून त्यांची पूजा नितेश राणे साहेब स्वतःपासून सुरुवात करणार का, हा माझा प्रश्न आहे. समाजाची दिशाभूल करायची, महाराष्ट्राची दिशाभूल करायची, जनतेची दिशाभूल करायची, भोळ्या भाबड्या समाजाची दिशाभूल करायची. नितेश राणेंनी स्वतःच्या बंगल्यामध्ये सुंदर असा वराह आणून त्यांनी पूजा करावी, त्याला चांगलं गोडधोड खाऊ घालावं, ते संपूर्ण माध्यमांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर प्रसारित करावं. संपूर्ण राणे कुटुंबानंतर राणे या भावकीमध्ये वराह पूजन करावं.
भावकी झाल्यानंतर त्यांच्या गावातून सुरुवात करावी आणि राज्याचे मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ यांनी सुद्धा जिवंत वराहाचं पूजन करावं. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र ठरवेल की हे बरोबर आहे की चूक आहे. आता राणे साहेबांनी 33 कोटी आतापर्यंत देव होते, आता 33 कोटी .1 म्हणजे वराह ऍड केला त्याच्यामध्ये. आता 33 कोटी आम्हाला सगळे फिरायचं म्हणलं तर एक आयुष्य तर पुरणार नाही. आता 33 कोटी .1 म्हणल्यानंतर हे नवीन ऍड केल्यानंतर नवीन व्हर्जन आता राणे साहेबांच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये येत आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न सोडवायचे का आता वराह जयंती साजरी करून नवीन काहीतरी सुरुवात करायचं, काय हा प्रकार आहे? बर, वराह असतो कुठे? माझी नितेश राणे साहेबांना या माध्यमातून जाहीर विनंती आहे, गावामध्ये जशी भटकी कुत्री असतात, मग ती ग्रामपंचायत, ती नगर परिषद, ती महानगरपालिका जसं त्यांना गोळा करते, पिंजऱ्यात घालते आणि त्यांचं काय करते हे तुम्हाला माहितीच आहे. पण हे जे वराह नावाचा राणेंचा देव जो आहे तो नाल्यांमध्ये, डबक्यांमध्ये, घाणीच्या साम्राज्यामध्ये किंवा गाव खेड्यातल्या गावाबाहेरच्या हगंदारीमध्ये तो वराह फिरतो. राज्य सरकार या निमित्ताने स्वच्छ आणि सुंदर गाव करणार का? त्या वराहांना चांगली जागा उपलब्ध करून देणार का? आणि राज्य शासनाचा एक जबाबदार IAS अधिकारी राज्यामध्ये नियुक्त करून त्या सगळ्या राज्यातल्या वराहांना स्वच्छ सुंदर असं राहण्यासाठी, त्यांना फिरण्यासाठी, जसं कोल्हापूरच्या हत्तीनीला जन आंदोलन झालं, परत आणलं आणि तिला आता मनमोकळ्यापणाने फिरायला त्या ठिकाणी मिळेल किंवा तिचं संगोपन होईल, तसंच राज्यातील वराहांचं सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून एक स्वतंत्र मंत्री म्हणून नितेश राणे साहेबांची नियुक्ती करून त्या ठिकाणी हे सगळे प्रश्न सोडवले जाणार का? राज्यातला वराह जर देव असेल तर तो स्वच्छ, सुंदर आणि चांगल्या ठिकाणी राहिला पाहिजे. वाटतं आम्हाला राणेंनी ते करावं. कागदावर जयंती साजरी करून उपयोग नाही. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगल्या ग्रेट उत्कृष्ट वराहाचा पुतळा सुद्धा त्या ठिकाणी उभा केला जाईल. मला तर वाटतं वराहाचं मंदिर सुद्धा जरी राणे साहेबांच्या संकल्पनेत असेल तर ते वेगळं समजायची काही गरज नाही किंवा तुम्हाला वेगळं वाटायला नको. पण दुःख याचं आहे, जे वराहाला पकडून मारतात त्यांच्यावर सुद्धा ही लोक नंतर वराह हत्याबंदी कायदा आणून वराहांवर ज्यांचं पोट आहे किंवा जे पाळतात, सांभाळतात, पकडतात, ह्या महाराष्ट्रातल्या सत्ताधारी जब्याला ते जमणार आहे का? ते काय करणार याचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे. आणि या सगळ्या भानगडीत, या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्रातल्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून, महाराष्ट्रातल्या जनतेकडे दुर्लक्ष करून वराहाकडे लक्ष वळवायची जी या सत्ताधारी सरकारची, नेत्याची, मंत्र्याची, आमदारांची जी नवीन स्ट्रॅटर्जी आहे ती अत्यंत दुर्लक्ष म्हणजे महाराष्ट्राच्या प्रश्नाकडे करणारी आहे असं वाटत नाही का? आणि माझे जे मी प्रश्न उपस्थित केलेले आहेत की वराह जयंतीसाठी आता कुठला दिवस, कुठला वार निवडणार आणि त्याच्यामध्ये या राज्यामध्ये त्या गावातले सगळे वराह गोळा करून त्यांची एक मिरवणूक निघणार का? या सगळ्या बाबतीत राणे साहेबांनी 25 ऑगस्टच्या अगोदर तात्काळ त्या ठिकाणी जाहीर करावं एवढी माझी या माध्यमातून विनंती आहे. जे जे वराह प्रेमी असतील राणे साहेबांसहित सगळे, त्या सगळ्यांना तोच वराह सद्बुद्धी देवो. आणि वराहांबाबत आता हे काय भूमिका घेणार, काय स्पष्टीकरण देणार हे मला ऐकणं अपेक्षित आहे. माझी या माध्यमातून विनंती आहे की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत, वराह प्रेमी पर्यंत, सरकारपर्यंत, सरकारच्या सगळ्या मंत्र्यांनी लोकप्रतिनिधींपर्यंत हा व्हिडिओ पाठवावा आणि राज्यातल्या प्रत्येक तरुणांना तुम्ही काहीच देऊ नका, वराह पालन करण्यासाठी 50 लाख रुपये तरी अनुदान द्यावं, तरच तुम्ही साजरी करणाऱ्या जयंतीतून त्या ठिकाणी साध्य होईल, अन्यथा सगळाच बोलाचा भात आणि बोलाची कढी होईल असं मला वाटतं. बाकी जनता सुज्ञ, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय.